नमस्कार, आता आपण vasai virar महानगरपालिकेच्या इथे उपस्थित आहोत. आज शुक्रवारचा दिवस आहे आणि गेल्या काही दिवसांपूर्वी शुक्रवारी आम्ही तुम्हाला भेटलो होतो आणि एक तुमच्यासमोर आमदारांची बातमी समोर आणलेली आणि आपण या बातमीला प्रचंड प्रचंड प्रसि प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपलं धन्यवाद. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आज आपण पुन्हा एकदा इथे उपस्थित आहोत, त्याचं कारण म्हणजे की सत्य हे जनतेसमोर पोचलं पाहिजे आणि सत्य परिस्थिती काय आहे ही आज आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय. vasai virar महानगरपालिकेमध्ये आत्ता आपली कोणतीच कामं होणार नाही, नागरिकांना अधिकारी भेटणार नाही आणि हे प्रश्नचिन्ह यासाठी आहे. त्याचं कारण म्हणजे आजची जी परिस्थिती आहे vasai virar महानगरपालिकेची, त्यावरून आम्ही तुम्हाला सांगतोय. vasai virar महानगरपालिकेमध्ये आपल्या सगळ्यांना जर माहीत असेल प्रेक्षक म्हणून, तर गुरुवारचा दिवस तीन ते पाच जो आहे एक विशिष्ट वेळ असते, ही लोकांसाठी राखीव असते, ज्या दिवशी आयुक्त लोकांना भेटतात, अधिकारी देखील भेटतात आणि लोकांचे जे काही प्रश्न असतात, मग ते पाणी पुरवठा विभाग असू दे, विविध विभाग असू दे, हे सोडवतात. परंतु आपल्याला माहिती आहे का, हे विभाग गुरुवारी इतके सक्रिय असतात की आपले प्रत्येक गोष्टी त्यांना ऐकणं भाग आहे, त्याच्यावर ते काम करत असतात, मग कोणतेही अधिकारी असू दे. परंतु तुम्ही आता महानगरपालिकेत येऊ नका आपले कोणतेही प्रश्न सोडवण्यासाठी. तुम्हाला आता फक्त एका ठिकाणी जायचं आहे आणि ते म्हणजे जनता दरबार. तुम्ही वाट बघा एखाद्या लोकदरबाराची, तुम्ही वाट बघा एखाद्या जनता दरबाराची, कारण vasai virar महानगरपालिकेमध्ये आता तुमची कोणतीच सुनवाई होणार नाही. जोपर्यंत मंत्री आदेश देत नाही, जोपर्यंत आमदार आदेश देत नाही, तोपर्यंत आयुक्त ना तुम्हाला भेटणार ना कोणती कारवाई करणार. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आयुक्त जनतेला तेव्हा भेटणार जेव्हा त्यांच्याकडे वेळ असेल. की माझ्या मागे एक गाडी आपल्याला निघताना दिसते. आता आत्ताची वेळ जवळपास आहे ती साडेसहा सात वाजताची आहे आणि आता महानगरपालिका बंद होऊन बराच वेळ झालेला आहे आणि मॅडम आत्ता मीटिंग संपवून बाहेर येत आहेत. मॅडम खूप काम करतायत, आपले आमदार खरंच खूप काम करतायत, परंतु हे काम कसं आहे जे जनतेसाठीच गरजेचं नाही आहे, जनतेला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोचताच येत नाही आहे. आढावा बैठक ही आठवड्यातून तीन ते चार दिवस चालते आणि आढावा बैठकांमधून काय निष्पन्न होते? शहराचे रस्ते बघा, शहराची आज परिस्थिती बघा, ज्या प्रकारे महानगरपालिका कारवाई करते ही अधिकाऱ्यांची दादागिरी बघा, फेरीवाल्यांचे हाल बघा, जनतेचा आक्रोश बघा, इतके आंदोलन होत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी देखील बहुजन विकास आघाडीने या ठिकाणी आंदोलन केलं होतं. म्हणजे इतक्या मोठ्या प्रचंड आक्रोशानंतर देखील फक्त आढावा बैठका होत आहेत. या आढावा बैठका जेव्हा होतात तेव्हा आपल्याला जर माहीत नसेल, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, गुरुवारचा दिवस जो आहे हा नागरिकांसाठी राखीव असताना देखील जो आहे तो वेळ घेतला जातो आमदारांकडून. म्हणजे नेमकं आता ह्याच्यामध्ये काय समजायचं हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. खरंच की आमदारांना काम करू करू द्यायचं नाही आहे की अधिकाऱ्यांना काम करायचं नाही आहे, हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. या संपूर्ण घटनेनंतर जेव्हा माहिती काढली गेली तेव्हा एक व्हिडिओ किंवा एक फोटो आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो. हा फोटो आहे नानासाहेब कोळेकर यांचा. जर तुम्ही या मुलाला बघितलं असेल, हा मुलगा अतिशय म्हणजे आंदोलन वगैरे करत असतो, प्रश्न मांडत असतो. आणि ह्याचा ह्याच्यावर गेल्या काही दिवसांपूर्वी याचा आरोप होता की आमदार विलास तरे यांच्या माणसांनी याच्यावर हल्ला केला असा याचा आरोप होता. यानंतर हा मुलगा जाऊन भेटला ग पालकमंत्री गणेश नाईक यांना आणि त्यांनी त्यांना आदेश दिला की तुम्ही आयुक्तांना भेटा, आपली सगळी परिस्थिती सांगा, त्यावर ते नक्की कारवाई करतील. पण तो व्यक्ती हॉस्पिटलमधून बाहेर येऊन त्या व्यक्तीला जवळपास दोन ते तीन तास बाहेर बसून राहावं लागलं, कारण आयुक्त आणि सगळे अधिकारी हे आढावा बैठकीत बिझी होते. त्यावेळेस बरी एक मोठी रांग लागली होती नागरिकांची. नागरिक तीन तीन चार चार तास, ज्येष्ठ नागरिक असू दे, महिला असू दे, सगळे बाहेर थांबून होते. का तर फ्री होण्याची वाट बघत होते. म्हणजे तीन वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत फक्त वेळ जर आमदार घेत असतील तर अधिकाऱ्यांना नागरिकांनी भेटायचं कधी? हा जो विशिष्ट व्यक्ती आहे हा अक्षरशः नंतर वैतागून आयुक्तांच्या केबिनच्या खाली बसला, जेणेकरून त्याला हे वाटलं की आता मला आत तोपर्यंत जाऊ दिलं जाणार नाही तोपर्यंत मी माझ्या स्टंटबाजीवर उतरत नाही. ह्यांनी हे खाली बसला, त्यांनी आपला आक्रोश व्यक्त केला आणि तिकडे आणखी काही लोकं होती ज्यांनी आक्रोश केल्यानंतर त्याला आत जाऊ दिलं आणि नंतर अखेर जी आहे ती मीटिंग संपली. तेव्हा आम्हाला कळलं की साडे अकरा वाजल्यापासून ही मीटिंग सुरू होती. म्हणजे सहा सात तास आढावा बैठक घेणं आणि अधिकाऱ्यांना आपल्या के म्हणजे सतत बोलवून या ठिकाणी बिझी ठेवणं, त्यांना व्यस्त ठेवणं, यामध्ये कोणतं भलं होतं आहे जनतेचं? जनता नेमकी किती मूर्ख बनवली जाते की सतत आम्ही कामं करतोय, आम्ही कामं करतोय, पण कुठे कामं करतायत? जनता दरबारमध्ये कामं होत आहेत का? लोक दरबारमध्ये कामं होत आहेत का? विशिष्ट जागा सांगा जिथे कामं होत आहेत, जिथे नागरिक जाऊन उभे राहू शकतील की त्यांची कामं होतील. आज vasai virar मध्ये अनेक असे परिसर आहेत ज्याच्यामध्ये पाणी समस्या आहे, वीज समस्या आहे, अनेक समस्या आहेत, पण महानगरपालिकेशी निगडीत पण अनेक समस्या आहेत. काही ठिकाणी पाणी नसेल, काही जमिनीचे वाद असतील, काही ठिकाणी क विविध वाद असतील, कारवाई होत नसेल, फेरीवाल्याच्या काही समस्या असतील, इतकं नाही तर अपंगांच्या काही समस्या असतील. परंतु हे महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं आहे आढावा बैठका, कारण त्याच्यानेच विकास होणार आहे. परंतु खरंच आम्हाला तुम्हाला विचारायचं आहे, आज पुन्हा एकदा आमचा एक प्रश्न तुमच्यासमोर आहे की खरंच vasai virar मध्ये विकास होतोय का? हा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारतोय. ह्यापूर्वी अनेक बातम्या झाल्यात, अनेक लोकांनी मुद्दे उचलले आहेत आणि अनेक लोकांनी जे आहे ते भाजपावर टीकास्त्र देखील उचललेलं आहे. परंतु हे टीकास्त्र नाही, हा प्रश्न जनतेला आहे की खरंच तुम्हाला वाटतंय का हे एक असा आमदार आपल्याला हवा होता, असं परिवर्तन आपल्याला हवं होतं? कारण परिवर्तन हा जो शब्द आहे हा परिवर्तन भाजपानेच vasai virar मध्ये आणला होता की परिवर्तन होणार, परिवर्तन होणार. पण ह्याआधी जेव्हा गुरुवारचा दिवस असायचा, जेव्हा शुक्रवारचा दिवस असायचा, आपल्याला माहीत होतं की आयुक्त असू दे, अधिकारी असू दे, त्यांच्याशी आपण जाऊन भेटू शकतो, बोलू शकतो. पण हे आमदार जे आधीचे आमदार कधी दिसत नाहीत असा आरोप लावला जात होता, हे आमदार इतके दिसत आहेत, इतके दिसत आहेत की आता लोकच त्यांना बघून कंटाळली आहेत. लोकं म्हणतायत की आता तुम्ही बाजूला व्हा आणि अधिकाऱ्यांना आमची कामं करू द्या. महानगरपालिकेवर एका बाजूला प्रशासकीय आहे, भाजपा आरोप करते की प्रशासन आहे तर प्रशासन काम करणार, आम्ही काय करू शकतो, प्रशासन आपलं काम करत नाही, भाजपाच प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करते. आणि दुसऱ्या बाजूला आहे ते प्रशासनाला अशा प्रकारे प्रकारे अडकवून जे आहे ते जनतेलाच त्यांच्यापासून लांब करते. म्हणजे आता तुम्हाला जर कामं करून हवी आहेत तर तुम्ही जनता दरबारात जा, तुम्ही लोकदरबाराची वाट बघा, तुम्ही मंत्र्यांकडे जा, त्यांच्या आदेशाची वाट बघा. जी रांग तुम्हाला आयुक्तांच्या केबिन बाहेर लावावी लागते ती मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या केबिन बाहेर लावा, कारण तुमची कामं तिथेच होणार आहेत, तुमची कामं इथे होणार नाही आहेत. आत्ताची जी घडी आहे बघू शकता, वेळ खूप जास्त झालेली आहे आणि ह्या ठिकाणाहून जे आहे ते आत्ता आमदारांची गाडी बाहेर पडली आहे. मग तुम्हाला कळलं असेल की किती तास जो आहे तो अधिकाऱ्यांचा खाल्ला जातो आणि आपल्याला हे देखील कळलं असेल की का अधिकारी काम करत नाही आहेत. जर अधिकारी तणावात आहेत, अधिकारी त्रासलेले आहेत तर ते का आहेत हे देखील आपल्याला कळलं असेल. म्हणजे कोणत्या लेवलचं डेडिकेशन असावं माणसाचं की आपल्या इतका आढावा बैठका घेऊन देखील शहरात कोणताच विकास होत नाही आहे. मग ते नालासोपारा विधानसभा असू दे किंवा वसई विधानसभा असू दे, विकास हा कुठेच दिसत नाही आहे. फक्त मोठमोठ्या प्रोजेक्ट्सचे अनाऊन्समेंट इथे केले जात आहेत, पण काय तुमच्याकडे आत्तापर्यंत भूमिगत वायरिंग किती झाल्या आहेत ह्या आपण कळवाव्या, तुमच्याकडे आत्तापर्यंत विविध मुद्द्यांवर कारवाई किती झाली हे आपण कळवावी. कारण आढावा बैठका घेण्यामध्ये आमदार इतका वेळ खात आहेत की अधिकाऱ्यांना कोणतंच काम करायचा वेळ मिळत नाही आहे आणि जनता बिचारी फक्त अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर दोन दोन तीन तीन तास आपली रांग लावून बाहेर उभी असते, आपली वाट बघत असते की कधी आमची वेळ येईल आणि कधी आम्ही आयुक्तांना, अतिरिक्त आयुक्तांना भेटून आपले जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करू, जेणेकरून सगळं सॉल्व्ह होईल आणि जनता आपली सु सुखात राहू शकेल. पण कदाचित आमदारांना परिवर्तन म्हणजे हेच हवं होतं की अधिकाऱ्यांना आपल्या हातात दाबून ठेवा आणि इतकं दाबून ठेवा की जनतेचं कामच झालं नाही पाहिजे. अधिकाऱ्यांना इतका वेळ आपल्या आजूबाजूला बसवून ठेवलं जातं की ते दुसरं कोणतं कामच करू शकत नाही. विकास कधी होणार आमदार साहेब, आमदार आमदार मॅडम, विकास कधी होणार? जनता टॅक्स भरते, ज्यांच्या पैशांनी तुमचं पेट्रोल भरलं जातं आहे, ज्यांच्या पैशांनी तुमच्या गाड्या, तुमचा पगार दिला जातो आहे आणि ह्यांच्याच पैशांनी अधिकाऱ्यांचा पगार दिला जातो आहे. तुम्ही ज्या सुखसोयींचा वापर करताय, ज्या केबिनमध्ये इतका वेळ बसताय, हे सगळ्यांचं light bill, A C, fan सगळं काही या जनतेच्या पैशांनी येतं आहे. त्यामुळे जे काही करताय फक्त आढावा बैठका घेऊ नका, ज्यांच्यासाठी घेताय आणि ज्यांच्या पैशांनी घेताय त्यांना उत्तर द्या, त्यांना विकास द्या. धन्यवाद.